हॅलो एव्हरीवन, मी पायल स्वागत करते तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण बनवणार आहोत शेवयाचा उपमा. त्यासाठी मी इथे दोनशे ग्राम शेवया घेतलेल्या आहेत. या शेवया घरी तयार केलेल्या आहेत आणि रव्यापासून बनवलेल्या आहेत. तुम्ही दुकानात ज्या शेवया मिळतात त्या देखील वापरू शकता. शेवया बनवण्यासाठी मी इथे एक मोठ्या आकाराचा कांदा, एक टोमॅटो आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घेतलेली आहे. त्यानंतर आपल्याला एका कढईमध्ये दोन ग्लास पाणी घालून घ्यायचे आहे. पाणी गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला एक चमचा तेल ओतायचे आहे. तेल ओतल्यानंतर पाण्याला आपल्याला उकळी येईपर्यंत गरम करायचे आहे. पाण्याला उकळी आल्यानंतर त्यामध्ये आपल्याला सगळ्या शेवया टाकून घ्यायच्या आहेत आणि दोन ते तीन मिनिट शेवया पाण्यामध्ये उकडून घ्यायच्या आहेत. या शेवया रव्यापासून बनवलेल्या असल्यामुळे या तयार होण्यासाठी फार वेळ लागत नाही, त्या लवकर शिजून तयार होतात. त्यानंतर आपल्याला दोन ते तीन मिनिट झाल्यानंतर शेवया चांगल्या उकडून घ्यायच्या आहेत आणि दोन ते तीन मिनिट झाल्यानंतर सगळ्या शेवया आपल्याला एका पुरणाच्या चाळणीमध्ये पाणी नितळण्यासाठी काढून घ्यायच्या आहेत. दोन ते तीन मिनिट शिजवल्यानंतर शेवया आपल्याला हाताने चेक करून बघायच्या आहेत की त्या शिजल्या गेलेल्या आहेत की नाही. दोन ते तीन मिनिटमध्ये शेवया आपल्या चांगल्या शिजून तयार होतात. त्यानंतर शेवया बनवण्यासाठी एका कढईमध्ये एक चमचा तेल घालून घ्यायचे आहे आणि तेल चांगले गरम होऊ द्यायचे आहे. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला आपण जो कांदा कट करून घेतलेला आहे तो कांदा त्यामध्ये टाकायचा आहे. कांदा आपल्याला चांगला लालसर रंग येईपर्यंत तेलावर परतवून घ्यायचा आहे. चांगला दोन ते तीन मिनिट कांदा परतला गेल्यानंतर त्यामध्ये आपल्याला बारीक कट करून घेतलेला टोमॅटो घालायचा आहे आणि टोमॅटोसुद्धा चांगला दोन ते तीन मिनिट तेलावर परतवून घ्यायचा आहे. यामध्ये तुम्ही तुम्हाला आवडत असलेल्या अजून दुसऱ्या देखील भाज्या वापरू शकता, जसे की वटाणे, शिमला मिरची, गाजर या प्रकारच्या भाज्या देखील वापरू शकता. मी इथे फक्त कांदा, टोमॅटो आणि काही सुके मसाले घालून हा शेवयाचा उपमा बनवला आहे. तो देखील खायला अतिशय टेस्टी असा लागतो. कांदा टोमॅटो चांगल्या प्रकारे तेलावर परतले गेल्यानंतर त्यामध्ये आपल्याला काही सुके मसाले घालून घ्यायचे आहेत. मसालेसुद्धा आपल्याला जास्त वापरायचे नाहीत, दोन ते तीन मसाले वापरायचे आहेत. इथे मी पाव चमचा हळद, पाव चमचा लाल तिखट, अर्धा चमचा मॅगी मसाला, अर्धा चमचा पास्ता मसाला वापरलेला आहे. जर तुमच्याकडे पास्ता मसाला नसेल तर तुम्ही तो स्किप करू शकता, त्याऐवजी फक्त मॅगी मसाला वापरला तरीही चालेल. त्यानंतर त्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचे आहे. सगळे मसाले आपल्याला दोन ते तीन मिनिट चांगल्या प्रकारे तेलावर परतवून घ्यायचे आहेत.
त्यामुळे मसाल्यांना खूप चांगली चव येईल. दोन ते तीन मिनिट चांगल्या प्रकारे मसाले तेलामध्ये परतवून घेतल्यानंतर त्यामध्ये आपल्याला आपण ज्या शेवया उकडून घेतल्या होत्या त्या त्यामध्ये मिक्स करून घ्यायच्या आहेत. शेवया मिक्स केल्यानंतर त्या आपल्याला दोन ते तीन मिनिट पुन्हा चांगल्या प्रकारे मसाल्यांमध्ये मिक्स होतील अशा पद्धतीने हलवून घ्यायच्या आहेत. दोन ते तीन मिनिट शेवया मसाल्यांमध्ये चांगल्या प्रकारे हलवून घेतल्यानंतर त्या अगदी सुटसुटीत अशा होतात. दोन ते तीन मिनिट शेवया चांगल्या प्रकारे हलवून घेतल्यामुळे सगळे मसाले शेवयांमध्ये चांगल्या प्रकारे मिक्स होतात आणि शेवयांना खूप चांगली चव येते. त्यानंतर त्यामध्ये आपल्याला बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर वरून घालायची आहे आणि शेवयांवर झाकण ठेवून शेवया फक्त आपल्याला एक ते दोन मिनिट झाकून ठेवायच्या आहेत. एक ते दोन मिनिट झाकून ठेवल्यामुळे शेवयांची चव खूप जास्त चांगली लागते. त्यानंतर शेवया चांगल्या प्रकारे हलवून झाल्यानंतर त्यावर एक झाकण ठेवून द्यायचे आहे. एक ते दोन मिनिट झाल्यानंतर झाकण आपल्याला काढून घ्यायचे आहे आणि आपल्या शेवया तयार झालेल्या आहेत. शेवयांना खूप चांगला रंग देखील आलेला आहे, तसेच शेवया अगदी सुटसुटीत सुद्धा झालेल्या आहेत. अशाच पद्धतीने अगदी कमीत कमी साहित्यात आणि कमीत कमी वेळेत आपण या शेवयांचा उपमा तयार केलेला आहे. जर तुम्ही एकदा ही रेसिपी तयार करून बघितली तर तुम्ही पुन्हा पुन्हा ही रेसिपी नक्की करून बघणार. जर तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर एकदा नक्की घरी ट्राय करून बघा. रेसिपी आवडली असल्यास चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा. सोबतच बेल आयकॉन देखील प्रेस करा, म्हणजेच मी अपलोड केलेल्या रेसिपींचे नोटिफिकेशन तुम्हाला वेळोवेळी मिळत राहील. अशाच पद्धतीने साध्या आणि सोप्या रेसिपी तुम्हाला या चॅनेलवर पाहायला मिळतील.